राज्यातील 11,000 अंगणवाड्यांसाठी राखीव निधीमधून खरेदीचा घाट घातलाय. 50 कोटींच्या छत्र्या, मेगाफोन, LED दिवे तसेच आपत्ती प्रतिबंध साहित्य खरेदी केलं जाणार आहे. विभागाच्या प्रस्तावावर मुख्य सचिवांकडे तक्रार करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीची महायुती सरकारने विविध विभागांमध्ये खरेदीचा सपाटा लावला असून मदत आणि पुनर्वसन विभागाने नैसर्गिक आपत्तीसाठी राखीव निधीमधून राज्यातील 11,000 अंगणवाड्यांसाठी छत्री, मेगाफोन, LED दिवे, आपत्ती प्रतिबंध साहित्य खरेदी करण्याचा घाट घातलेला आहे. त्यासाठी थेट एकात्मिक बालविकास योजना आयुक्तालयाकडून प्रस्ताव मागवण्यात आलाय. त्यावर सुमारे 500 कोटी रुपये खर्च करण्याचं विभागाचं नियोजन असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या प्रकरणी अंगणवाड्यांमधील 6 महिन्यांच्या बालकांना आपत्तीबाबत शिक्षण देणारे तक्ते समजावून नैसर्गिक आपत्तीमध्ये त्याचा उपयोग कसा करायचा हे कसं शिकवणार, LED दिवे कशासाठी लावणार असे विविध प्रश्न Great People's Organisation Against Corruption Foundation संस्थेचे अध्यक्ष आणि सेवानिवृत्त अवर सचिव अ स फडतरे यांनी उपस्थित केले आहेत. त्यांनी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे तक्रार केली आहे. कोणत्या साहित्यासाठी खरेदीचा प्रस्ताव आहे यावर एक नजर टाकूयात. आग विझवण्यासाठी आग प्रतिबंधक यंत्र, आपत्तीबाबत शिक्षण देणारे चार्ट, LED दिवे आणि मेगाफोन स्पीकर, आग विझवण्यासाठी लागणाऱ्या वाळूने भरलेल्या बादल्या या सगळ्या साहित्यांसाठी खरेदीचा प्रस्ताव आहे. 2 छत्र्या असलेला संच प्रत्येक अंगणवाडीला दिला जाणार आहे.